नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील आठ दिवसापासून सतत सोडत असलेल्या भागांना आज जोरदार दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, पैठण, गणगापूर, अंबड, कर्जत भागांमध्ये आज संध्याकाळी सहा किंवा मध्यरात्रीपर्यंत मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. भाग मात्र मागील लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे पस्तीस ते चाळीस टक्क्यावरती एवढी व्याप्ती आहे. दिसायला वातावरण सर्वदूर पाहायला मिळेल, पण पस्तीस ते चाळीस टक्के भागांना मात्र समाधानकारक पाऊस हा होणार आहे. येणाऱ्या एकवीस तारखेपर्यंत हा उर्वरित भाग देखील घेईल. मात्र आजची अठरा ऑगस्टची व्याप्ती आपण देखील पाहूयात. तसेच कर्जत बरोबरच श्रीगोंदा, अंबड, जालना परिसर सुद्धा तो घेणार आहे. जालन्याच्या अंबड, गेवराई या पाथर्डी मार्गे हा पाऊस आपला प्रभाव टाकणार आहे. त्यानंतर पुणे परिसर, नाशिक देखील आज काही ठिकाणी आपला प्रभाव टाकेल. नाशिकच्या निफाड तसेच इगतपुरी परिसराकडे देखील त्याचा प्रभाव आहे. सिन्नर, निफाड भागांना देखील आज चांगला जोर वाढणार आहे. मनमाडचा देखील दक्षिणेकडील भाग तो आपल्या रडारवरती घेतोय आणि कन्नडचा देखील पश्चिमेकडील, वैजापूरचा वैजापूरचा देखील उत्तरेकडील भाग सॉरी दक्षिणेकडील भाग तो घेण्याच्या मार्गावरती आहे. गंगापूरची मात्र पन्नास टक्के बाजू तो सोडण्याचा देखील विचार करत असला तरी उत्तरेकडील बाजू मात्र तो चांगली झोडपून काढणार आहे. राहुरी, येवला, देवळा, श्रीगोंदा परिसरात देखील आपला प्रभाव टाकतोय. पावसाच्या आगमनात अल्ट्रा सिरस अक्टोकोलंबसच्या फळ्याची फळ्या निघण्याची शक्यता देखील दाट आहे. हे वातावरण दुपारी दोनच्या सुमारास सक्रिय व्हायला सुरुवात होईल आणि गरमीची लेवल देखील ऐंशी पार होण्याच्या मार्गावरती आहे. ह्युमिडिटीचं प्रमाण देखील ऐंशी पार होत असलं तरी विजांचा कडकडाट गरमीची लेवल त्याच पद्धतीनं पाहायला मिळते आहे. पुणे शहराचा विचार केला तर पुणे शहराच्या दक्षिण बाजूस वातावरण सक्रिय होईल. सासवड, साताऱ्याची वाई, सातारा परिसर, त्याचबरोबर महाड परिसर, तोरणा गड या भागात देखील पावसाचा रडार बनलेला आहे. सांगली, सोलापूरला आजही पाऊस कालच्या पद्धतीने बरसणार आहे. पंढरपूर, मोहोळा देखील भाग बदलत पाऊस हा मध्यरात्रीपर्यंत आपला प्रभाव टाकेल. विचार करूयात आता बीड जिल्ह्याचा, कारण की बीडमध्ये सुद्धा बऱ्याच भागांना आवश्यकता असलेले पाहायला मिळते. बीडचा उत्तरेकडील भाग म्हणजे गेवराई, माजलगाव पट्ट्यातही काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा रडार हा बनलेला आहे. त्यानंतर सर्वाधिक नोंद होणारा जिल्हा तालुका असेल गेवराई म्हणून. गेवराईचा आणि अंबडचा मधला जो पट्टा असेल शहागड वगैरे भागात देखील हा पाऊस आपला प्रभाव टाकणार आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याचा चिखली, मेहकर, खामगाव या परिसरात देखील आज पावसाची शक्यता दाट आहे. खामगाव परिसरात मात्र विजांचा कडकडाट जळगाव जामोदपर्यंत देखील पाहायला मिळतोय. मलकापूर, मौताळा परिसरात देखील आजचं आगमन आहे. त्याचबरोबर भोकरदन तालुक्यात मात्र संध्याकाळी काही ठिकाणी हजेरी जरी लावली असली तर उर्वरित भागांना ह्या दोन दिवसात तो कव्हर करणार आहे. धुळे नंदुरबारची कहाणी मात्र बावीस तारखेपासून पुढे चांगली पद्धतीने चालू होईल. तोपर्यंत या भागांमध्ये गरमीची लेवल वाढून स्थानिकच वातावरण राहील. जळगावच्या तरीही पूर्वेकडील भागांमध्ये आजही अठरा ऑगस्टला जोर दाखवत आहे. लातूर जिल्ह्याचा विचार केला तर निलंगा परिसर, त्याचबरोबर सावंतवाडी काही ठिकाणी, तर धाराशिवच्या लोहदा खुर्दमध्ये देखील पावसाचं आगमन होत आहे. त्याचबरोबर मांजरा नदीला काही ठिकाणी हाय अलर्टवरती देखील संध्याकाळची वेळ असेल.
वेळ असेल, पण संध्याकाळच्या वेळेपर्यंत काही ठिकाणी मेघगर्जनेचे देखील प्रकार घडतील. मित्रांनो, या भागामध्ये अलर्ट देखील देण्यात येतोय, पण भीती मात्र जास्त काही नाही आहे. बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागांमध्ये पावसाचा प्रभाव पाहायला मिळतोय, पण उत्तरेकडील बाजू आज मात्र चांगलीच झोडपून काढणार आहे. त्याचबरोबर परभणी या जिल्ह्यातही स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी पाऊस असेल, सर्वदूर पाऊस नाही. जालना, बीड या भागात देखील पावसाचा प्रभाव हा पश्चिम भागामध्ये जास्त आहे, कारण की पश्चिम महाराष्ट्रात मागील पुढील तीन दिवसापर्यंत पावसाची कंडिशन सर्वाधिक जास्त वाढणार आहे. आजपासून या भागांमध्ये पावसाची व्याप्तीचं प्रमाण देखील वाढत असताना हा अलर्ट Todkar हवामान अंदाजकडून देण्यात येतोय. मित्रांनो, सविस्तर माहिती किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल तर Todkar Havaman Andaj डॉट कॉमला भेट द्या. तिथेच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक एका पी एन जी फाईलमध्ये पाहायला मिळते किंवा एक लोगो दिसेल, त्या लोगोवरती देखील पाहायला मिळते. Todkar Havaman Andaj डायरेक्टली सर्च करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये पहिली लिंक तुम्हाला पेस्ट करून देण्यात येईल किंवा पिन करून देण्यात येईल, त्यानंतर ती देखील पाहावे. पण आजचा जो जोर आहे तो पैठण, गंगापूर, अहमदनगर, अंबड, कर्जत, श्रीगोंदा, न-, नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये तसेच पुणे परिसरात देखील आहे, सोलापूर, सांगली देखील भागात राहणार आहे. याच व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय, धन्यवाद.